तर मंडळी, या घरामध्ये पहिल्यांदा जेव्हा मी आले होते तर खूप सारे स्वप्न घेऊन आले होते. इथे असं करेल, तसं करेल, खूप छान दिवाळी साजरी करेल, बऱ्याच गोष्टी मनात होत्या. पण त्या सगळ्याच गोष्टी आपण ठरवल्याप्रमाणे होत नाही ना. तर कुठेतरी आनंदही आहे की आपण आता maharashtraत जातो आहे आणि कुठेतरी वाईटही वाटते बरं का, कारण की या घरात मला खूप आनंद मिळाला आहे. तर चला मंडळी, नेहमीप्रमाणे माझा मॉर्निंग रुटीन मी फॉलो केला. माझं गरम पाणी, गरम पाण्यामध्ये मध आणि लिंबू टाकून पिलं. त्यानंतर वर्कआउट केला. वर्कआउटमध्ये मला हल्ली वैष्णवीसुद्धा मदत करते. तिलाही ॲरोबिक्स एक्सरसाइज करायला खूप एक्साइटमेंट वाटते, कारण त्यांच्या ज्या म्युझिक आहे त्या खूप एनर्जेटिक असतात आणि खूप मोटिवेट फील होतं ज्यावेळेस आपण मॉर्निंगला एक्सरसाइज केला तर. तर भारी वाटतं आणि वेट लॉस करण्यासाठी सुद्धा हे हेल्प होतं. आणि मला कुठेतरी जाणवते माझे एक दोन वजन एक दोन किलो वजन वाढल्यासारखं वाटतं आहे, कारण गेले आठ पंधरा दिवस झाले मी घरातच आहे. वैशूचा पिकअप ड्रॉप सध्या बंद असल्यामुळे मला वाटते कुठेतरी थोडं हेवीनेस फील होत होता, म्हणून आज जरा जास्त जोमून एक्सरसाइज केला. त्यानंतर मम्मीने थोडेफार भांडे घासले. काल रात्री भांडे घासलेच नव्हते म्हणून किचन कट्ट्यावरती भांडे जास्त पडलेले, म्हणून तिने हेल्प केली आणि तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेतलं. तर आज जेवणामध्ये मी करणार होते मेथीची भाजी, जी माझ्या नवऱ्याला खूप आवडते, त्या पद्धतीनेच करणार होते. मम्मी तोपर्यंत घरातलं सगळं आवरून घेतो म्हटली, तू स्वयंपाकाकडे लक्ष दे, तू किचन सांभाळून घे, अशी ती म्हटली. तर चला आपण मेथीच्या भाजीला फोडणी देऊया. तर तापलेल्या तेलामध्ये जिरा, मोहरी, कांदा, लसूण आणि हिरवी मिरची भरपूर टाकून फोडणी दिली. कांदा छान गुलाबी होस तर परतून घेतला. त्यानंतर मेथीची भाजी टाकली छान तीन पाण्याने स्वच्छ धुवून, आणि त्यानंतर जराशी भाजी थोडीशी अशी कमी झाली ना, पाणी सुटले की त्यामध्ये मीठ टाकलं, कारण भाजी बघताना खूप मोठी दिसते आणि आपण खूप मीठ टाकतो, त्यामुळे कधी कधी भाजी खरट होते, म्हणून मीठ थोडं नंतर टाकायचं. छान शिजल्यानंतर त्याच्यात शेंगदाण्याचा कूट घातला आणि भाजी तयार होती. मम्मीने नवरात्रीसाठी इथे खूप साऱ्या वाती केल्या.
काल संध्याकाळी माझ्या इंस्टाग्रामवरती दहा हजार फॉलोवर कंप्लीट झाल्यावरती मी वैशूला शेअर केलं, अगं बाबा असते तर किती छान नाही का छोटंसं सेलिब्रेशन केलं असतं.
तर फॅमिली, आता आपण हे बिस्किट्स आहे ते आपण आता मिक्सरमध्ये ग्राइंड करण्यासाठी टाकू.
माझ्या डोळ्यावरती जी तुम्हाला सूज दिसते ना, तर ते त्यामुळे की मी काल पेनकिलर खाल्ले होते. मला पिरियड्स आलेले आणि सहन म्हणजे सहन होण्याच्या पलीकडे होतं. मोस्टली मी काय करते, गरम पाण्यामध्ये गूळ टाकून पिते ना, त्यावेळेस मला खूप रिलीफ मिळतं. पण आता हे सहन करण्याच्या पलीकडे होतं, कारण कामसुद्धा खूप होतं. ठीक आहे, असो, जे वैष्णवीने बिस्किट घेतले होते ग्राइंड करून, त्याच्यामध्ये दूध घातलं, त्याला छानपैकी फेटून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडासा इनो घालून असं केकचं बॅटर तयार केलं आणि भांडं त्याला ग्रीस केलं आम्ही, म्हणजे तूप लावून थोडंसं तांदळाचं पीठ लावून छान ग्रीस करून घेतलं भांडं आणि दाखवल्याप्रमाणे आम्ही त्याला एकदम कमी गॅसवरती पंधरा मिनटं शिजू दिलं आणि थोडंसं आम्ही पावडर बाजूला ठेवलं होतं. पंधरा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता केक किती छान तयार झालेला. ऑटोमॅटिकली ते भांड्यातनं बाहेर पडतो. त्यानंतर त्याच्यामध्ये ना म्हणजे केक ड्राय लागतो ना, त्यामुळे असं चांगलं लागत नाही, म्हणून त्याच्यामध्ये आपण साखरेचं पाणी घालायचं, त्यामुळे केक असा फ्लफी होतो. बरं, ह्या पाण्यामध्ये आपण कॉफी पण मिक्स केली ना तर केक अजून एक नंबर लागतो. आता खरं तर आपण असाच केक चहाबरोबर खाऊ शकतो, पण आम्हाला आता एक्स्ट्राऑर्डिनरी करायचं आहे का तर आम्हाला व्लॉग करायचा आहे, त्यामुळे आम्ही काय केलं, चॉकलेट सिरप पण केलेला तयार. आता हे सगळं तुम्हाला शूट हवं असेल तर मी नक्की शेअर करेन.
तर मंडळी, आईची टेन थाउजंड फॉलोअर्स झालेले आहे, त्याच्यामधून मी माझी जी रेसिपी असते केकची ती आज मी सेलिब्रेशनसाठी बनवलेली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर जेव्हा मी छोटी होती तेव्हा मी चुलीवर असा केक बनवला होता, म्हणून ही रेसिपी आज मी इथे शेअर करते. तर thank you. माझा केक आवडला असेल तर comment मध्ये नक्की सांगा.
हा ठीक आहे, हे घे. हा एक पकड, हात पकड, हा पकड, हा. Congratulations and celebrations.
Congratulations and celebration.
Thank you so much everyone.
पहिले एव्हरीवनला खाऊ घालायचं.
Yes,
खाऊ खाऊ खाऊ. या इकडं सगळेजण.
तुम्हीच खा आता, तुम्ही केला केक, तुम्हीच खा.
आता हा जो तुम्ही ड्रेस माझ्या अंगावर बघतायत ना, तर तो मी साडीचा शिवलेला आहे. हा माझ्या एका मैत्रिणीने शिवून दिला आहे मला आणि तिने मला जवळपास खूप सारे ड्रेस शिवून दिलेत साडीचे. तर हवं असेल तर मी त्याचे कलेक्शन तुम्हाला शेअर करेल, तुम्ही comment करा मला. ही साडी मी मेशोवरनं घेतली होती, दोनशे नव्याण्णव रुपयाची जॉर्जेटची आहे. खूप सुंदर आणि खूपच अशी हे होती, पण प्लेन असल्यामुळे ना ती एवढी खास वाटत नव्हती, म्हणून म्हटलं चला आपण याचा ड्रेसच शिवूया. तर मंडळी, बाहेर उष्णता खूप होती, बाहेर मी थोडंसं फोटोशूट आणि व्हिडिओग्राफी केली. तर घरात आले आणि पटपट पटपट काढावं आणि त्यात आणि भूक पण लागलेली घरात, आणि आज खूप सारे कामं आहेत, तर त्यामुळे मी हे कसं तरी काढलं. आणि ह्या ज्या ज्वेलरी आहेत ना, ह्या मी स्ट्रीट शॉपिंग मार्केटमधून घेतलेला. खूपच ब्युटिफुल इयरिंग्स होत्या, मला खूप आवडल्या. तर ज्वेलरी कलेक्शन पण मी लवकरच शेअर करेल. तर भारी वाटतं नाही कधीतरी आपण रुटीनपेक्षा काहीतरी वेगळं करतो, पण आज तर ॲक्च्युली रुटीनपेक्षा जास्तच प्रचंड गोष्टी घडल्यात, ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. तर आत्ता मी जेवायला बसले आणि जेवणात काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवते.
मस्त तांदळाची भाकरी आहे, लोणचं आहे, पत्ताकोबी फ्राय केली कारण कांदा नाही आहे जेवायला, मेथीची भाजी केलेली आहे आणि वरण आहे. चला आता आम्ही जेवतो.
सबस्क्राईब करा म्हणा.
पडायला आले असते ना. ज्ञान बढ़ाओ, ज्ञान बढ़ाओ. प्लीज दमनी आहे. मी चढू का?
खरं सांगू का तर हे सगळं करायची म्हणजे मला खरंच गरज नव्हती. मुव्हर्स अँड पॅकेजर्सवाले येऊन आपल्याला हे सगळं काढून देतात. पण कसं आहे की आपण लावलेलं घर हे व्यवस्थित काढणं पण ही आपली जबाबदारी आहे. व्यवस्थित काढून ते ते एका जागेवरती जमा करणे असं मला वाटतं. आणि ते घर स्वच्छ करूनसुद्धा देणं ही आपलीच जबाबदारी आहे. कारण की जर आपल्याला ज्यावेळेस एखादं भाड्याचं घर खूप खरकटं किंवा खूपच घाण भेटतं तर आपण काय म्हणतो, शी कसं रे बाबा, कसे राहिले असतील ही लोकं, असं होतं की नाही. कारण मला तर हे नेहमीच फेस करावं लागतं. पण सगळीच लोकं आपल्या मनासारखी असतील असं नाही ना. तर माझ्या मते की मला कोणीतरी पाठीमागं नाव ठेवू नये म्हणून मी प्रत्येक वेळा काय करत असते, म्हणजे मला इफेक्ट होतं असं काही नाही, मला कळणारसुद्धा नाही की ती लोकं माझ्याबद्दल चांगले बोलत आहे किंवा वाईट, पण कोणीतरी मनातनं दिलेला म्हणतात ना आशीर्वाद असू दे किंवा चांगल्या गोष्टी आपल्याबद्दल, तर ते भारी वाटतं.
आता हा सगळा पसारा काढलेला आहे. हां,
तर ठीक आहे, मी माझ्या सॅटिस्फॅक्शनसाठी घर क्लीन केलं आणि ह्या ठिकाणी ना काही काचेच्या भांडी वेगळे ठेवलेले आहेत आणि काही प्लास्टिकचे कंटेनर्स वेगळे ठेवले आहेत. म्हणजे मी चक्क पूर्ण किचन खाली केला आणि एका बेडरूममध्ये ते सगळे गोष्टी स्टोअर करते जे आम्हाला बाहेर म्हणजे nashikला घेऊन जायचे आहे. हे असं न्यू नेटके ठेवल्यामुळे ना त्या लोकांना, समोरच्या लोकांना पण हे पॅकिंग करताना फार इझी जातं. म्हणजे काचेच्या गोष्टी त्या एकदम खूप सिक्युअरली पॅक करतात.
सो मंडळी, अशा पद्धतीने माझं किचन पूर्णपणे रिकामं झालंय. काचेचे भांडे ठेवले आहेत फक्त. काचेचे भांडे व्यवस्थित काढून बराबर ठेवावं लागेल, नाही तर माझा मुलगा येऊन पूर्ण ते तर खालचे जे थोडेफार डबे आहेत ते काढायचे आहेत आणि हा पसारा पण उचलून बेडरूममध्ये ठेवायचा आहे. एका बेडरूममध्ये मी पूर्णपणे ते सामान ठेवलं आहे जे आपलं पुढे जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी खरंच इथेच एंड करते. आता इथून पुढे ह्या किचनमध्ये काम करताना तर मी काही दिसणार नाही आहे.
तर खूप खूप टफ आहे ॲक्च्युली. ॲक्च्युली खूप म्हणजे ह्या किचनमध्येच मला असं वाटते की मी जी माझी ग्रोथ बघितली आहे, खूप लोकांपर्यंत मी कनेक्ट झाली आहे इथेच फक्त. तर I hope म्हणजे इथून पुढच्या जर्नीला पण तुमचा तेवढा सपोर्ट राहील म्हणजे मला असं वाटतंय, आणि I am sure तुम्ही मला तो सपोर्ट करणारच. त्यामुळं आनंद आहे, पण थोडंसं होतंय, थोडंसं आतून असं तुटल्यासारखं होतंय, कारण की किचन म्हटल्यानंतर ना तो प्रत्येक बायकांचा जीव असतो. आणि मी तर अक्षरशः खूप खूप लहानपणीपासूनच ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व झालेली आहे. किचन माझ्यासाठी किचन म्हणजे खूपच माझं प्रिय ठिकाण असतं एखाद्या घरामधलं, एखादं हृदय म्हटल्यानंतर तरी चालेल. तर चला आता मी माझा आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये उद्या. म्हणजे आता हे मला क्लीन करायचं आहे, तर ह्याचा पुढचा ब्लॉग मी तुम्हाला उद्या दाखवेल. चला ठेवते, नाहीतर मी जास्त बोलले की मग डोळे खूप जास्त भरून येतील, त्यामुळे चला ओके बाय.